नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी लतिका तुमचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आहे ना आता सकाळी सकाळी आहे ना दूध गरम करते मी. गॅसच्या शेगडीवरती दूध गरम करायला ठेवलं आहे आणि असं गरम गरम दूध प्यायला खरंच छान वाटतं. तर मिस्टरांना कामाला जायचं होतं, त्याच्यामुळे ना मी असं सकाळी सकाळी आहे ना दूध गरम करत होते. तर दुधाला साई तर बघा ना किती छान आलेली आहे. आणि काय होतं सकाळी सकाळी मिस्टरांना असं एक ग्लास भरून दूध दिलं ना की मग बरं पडतं, कारण मग सकाळी सकाळी ते काही नाश्ता करत नाही आहेत, नाश्ता करून जात नाही आहेत ते. त्याच्यामुळे आहे ना मला असं दूध असलं तर दूध द्यावं लागतं, नाही तर मग कोरा चहा देते मी. कोरा चहा म्हणजे दुधाचा चहा देते, पण काय होतं त्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे, त्याच्यामुळं मग दुधाचा चहा शक्यतो मी टाळते, मग कोरा चहा बनवते. तर आज दूध शिल्लक होतं भरपूर आणि त्याच्यामुळे ना मग आज मी त्यांना आहे ना एक ग्लास भरून दूध दिलं, तर त्याच्यामध्ये साखर पण टाकली आणि दूध त्यांना दिलं. चला तर छान असं उकळी आली दुधाला बघा.
गरम आहे.
हम्म. कधीच आहे पेपर आजचा? चला तर आता मिस्टर गेले कामाला. बघितलं ना ताईंनो, त्यांचं असं हार्ड वर्क असतं. तर गाडीवर जायचं म्हटलं की मग खूप त्रास असतो गाडीवर. तर आता इथं आहे ना मी सकाळी सकाळी आहे ना कोरा चहा पिते. काय मला काय दुधाचा चहा आवडत नाही आहे, शक्यतो मी टाळतेच दुधाचा चहा प्यायला. तर मला सवय आहे कोरा चहा प्यायची आणि तो पण मी गुळाचा चहा घेते. तर असा मग गरमागरम मस्त असा गुळाचा चहा मी घेते. तर मला खूप आवडतो असा गुळाचा चहा गरम गरम प्यायला, आणि माझ्यासोबत तुम्ही पण या प्यायला गरम गरम असा चहा. सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम मी असा चहा कोरा चहा पिते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी लतिका तुमचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता आहे ना कार्तिक पण झोपलाय, तर आता तो उठतोय, त्याची वळवळ चालूच आहे. आणि मिस्टर कामाला गेले, मिस्टर सकाळी लवकर गेले, तर त्यांना भाडं होतं त्याच्यामुळं मग ते लवकर गेले. तर आता मला त्यांचा टिफिन बनवायचा आहे. जर ते घरी आले जेवायला तर ठीकच, नाही तर मग मला त्यांचा डबा नेऊन द्यायला लागेल त्यांच्याजवळ. आणि मग आता मला तेवढ्यासाठी स्वयंपाक बनवायला लागेल. तर आता इथं आहे ना मी गॅसवरती शेग शेगडीवरती कढई ठेवते. आणि आता आज आपण आहे ना मस्त अशी झणझणीत काळ्या मसाल्यातली मटकीची रस्सा भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी साहित्य वगैरे बनवून अगोदरच काढून घेतलेलं आहे. तर हा जो मसाला आहे, मसाल्याचं वाटण आहे माझं, ते कालचं शिल्लक होतं. काल हरभऱ्याची रस्सा भाजी बनवलेली, तर त्याचंच वाटण शिल्लक आहे. मग आता म्हटलं तेच वापरावं, कारण थोडीशीच भाजी बनवणार आहे. कारण आम्ही आमच्या घरामध्ये मी, कार्तिक आणि माझे मिस्टर अशी आमची तिघांचीच फॅमिली आहे. आणि सासू सासरे तिकडे गावाला असतात, जुन्नरला असतात. तर मग आम्ही तिघंच असतो इथं. तर मग त्यामुळं काही एवढी भाज्या वगैरे अशा भरपूर अशा लागत नाहीत. तर आता मी आहे ना मटकीची रस्सा भाजी बनवणार आहे. तर तुम्हाला दाखवते आमच्याकडं कशा पद्धतीने बनवले जातात. तर आमच्या इकडे ना तुम्हाला एक खासियत सांगते आमच्या इकडची. तर काळ्या मसाल्यातल्या भाज्या बनवायचं म्हटलं की खुरासणं वापरलं जातं. खुरासणं तर तुम्हाला माहीतच आहे. तर ते भाजायचं, खरपूस भाजायचं तव्यावरती, अगदी करपवायचं नाही, खरपूस भाजायचं. आणि ज्यावेळेस आपण कांदा वगैरे मिक्सरला बारीक वाटतो त्यावेळेस तो पण त्याच्याबरोबर वाटून, ते पण त्याच्याबरोबर वाटून घ्यायचं आणि झालं काळा मसाल्याचं कालवण. तुम्हाला आज दाखवते मी रस्सा भाजी दाखव बनवून दाखवते मटकीची. तर आता मी आहे ना तेल टाकते. तेल चांगलं तापले, जिरी टाकली आणि बाकीचे जे आपले मसाले असतात, लाल तिखट टाकले, काळा मसाला टाकलं, तर एवढं सगळं टाकून घेते आणि हा मसाला टाकते. पाणी पण टाकते याच्यामध्ये. याच्या याला गरम पाणी वापरलं तर खूपच चांगलं, कारण गरम पाणी वापरल्यावर ना याची टेस्ट पण वाढते आणि तरी पण येते चांगली. आता माझा मसाला आहे ना सगळा चमच्यालाच अडकलाय, कारण थोडीशीच भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळे आहे ना मसाला सगळा चमच्याला अडकलाय, चिकटलंय. तर आता मी याच्यामध्ये मटकी टाकते. थोडंसं अजून टाकते. आता गॅसची फ्लेम वाढवते आणि आता आहे ना मोठं मीठ टाकते याच्यामध्ये. तर मोठं मीठच वापरते जास्त करून मी, लहान मीठ पण वापरते, पण अशा पातळ भाज्या असल्या ना की मोठं मीठच वापरते मी.
आता कोथिंबीर असते तर वरतून कोथिंबीर टाकली असते, पण कोथिंबीर नाही आहे माझ्याकडं. हे बघा आता याला तरी येईल. गरम पाणी टाकलं असतं तर अजून छान तरी आली असती याला. गव खारी गवार बनवून दाखवते तुम्हाला. तर कार्तिकला खूप आवडते खारी गवार, तर याच्यावर खारी गवार बनवते. कार्तिकला खारी गवार आवडते, त्यामुळे खारी गवार बनवते. तर हे तर तेल टाकते आणि ही गवार आहे ना तेलामध्येच करायची, तेलामध्ये छान होते. तर आता मिरच्या बारीक कट करून ठेवलेल्या, हे बघा अशा म्हणजे कमी तिखटवाली पण आहे, तिखटवाली पण आहे, दोन्ही पण आहेत. आता ते याच्यामध्ये टाकून घेते. खारी गवार म्हटलं की नुसती मिठामध्ये बनवायची आणि हिरवी मिरची टाकायची, खूप छान होते. तर आता ही गवार टाकते मी याच्यामध्ये. हे बघा, तर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते. आता लहान मीठ वापरते बघा. हे बघा आपोआप पाणी सुटायला लागलं आता याला. आता अंगच्याच पाण्यात शिजते, वरतून पाणी टाकायची काही गरज नाही. त्याला पाणी सुटलं की शिजून होते आणि अंगच्याच पाण्यामध्ये ही छान लागते. इथे आहे ना माझी खारी गवार आणि मटकीची रस्सा भाजी झाली आहे बघा. बघा छान अशी तरी पण आली याला. हे बघा. तर आता मला आणि मिस्टरांना ही मटकीची रस्सा भाजी आणि कार्तिकला खारी गवार. त्याला रोज सकाळी आहे ना, सकाळी सकाळी मी त्याला चपाती भाजी देते. आणि आता ही आमच्यासाठी मटकीची रस्सा भाजी बघा किती छान झाली आहे. तरी गरम पाणी मी टाकलं नव्हतं, थंड पाणीच टाकलं. जर गरम पाणी टाकलं असतं ना तर अजून तरी छान आली असती त्याला. आणि ही अशी खारी गवार आहे ना अशी बन मुलांच्या टिफिनसाठी बनवायची, खूप छान होते. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.